आज आमचंही भाग्य म्हणावं लागेल, इतक्या गोड निवेदनामध्ये आमचा या ठिकाणी कार्यक्रम होतोय. संत सावता महाराज, मी सांगून जाईल तुम्हाला, फार मोठा अधिकार होता. सकल संत मांदियाळी पंढरपूरला जातात, ऐका, कशाला? पांडुरंगाला भेटण्यासाठी. सकल संत मांदियाळी पंढरपूरला जातात त्या देवाला भेटण्यासाठी. या जगाच्या पाठीवर एकच संत असे आहेत ज्यांना देव भेटायला येतो, ते संत शिरोमणी सावता महाराज आहेत. अंगावरती शहारे आले. साठविला दाता त्रैलोक्याचा, जगाचा मालक आपल्या हृदयामध्ये साठवून ठेवण्याची ज्यांची ताकद आहे ते सावता महाराज आहेत. ते सावता महाराज. साधी एक गोष्ट आपल्या मनामध्ये एक मिनिट राहत नाही. हे विश्व ज्याने व्यापून ठेवलंय, हे विश्व ज्याने निर्माण केलं, तो किती व्यापक आहे. यशोदा मैयाने जेव्हा भगवान श्रीकृष्णाने तोंड मोठं करून सगळं विश्व पाहायला सांगितलं, तर त्या विश्वामध्ये अनेक चंद्र होते, बरोबर ना? अनेक तारे होते, अनेक सूर्य होते, अनेक आपल्यासारख्या भूतलावर राहणारे लोक होते, अनेक अनेक सगळ्या गोष्टी होत्या. ममे वांश जीव लोके, या जगामध्ये प्रत्येक गोष्ट देवापासून बनलेली आहे, माझ्यापासून, मीच हे सगळं. ह्या सगळ्या गोष्टीचं यशोदा मातेला दर्शन झालं आणि त्या भयभीत झाल्या. किती सूर्य आहे! अरे आपण एका सूर्याकडं पाहतो तर काही क्षणामध्ये आपली नजर खाली येते एका सूर्याकडं, पण ज्याच्यामध्ये हजारो सूर्य आहेत, हजारो तारे आहेत, हजारो चंद्र आहेत, हजारो पृथ्वी आहे, अनेक अनेक ग्रह हजारो संख्येने आहे, तो देव किती व्यापक आहेत. त्या देवाला साठवण्याची ताकद सावता महाराजांमध्ये आहे.